तुमची तयारी आहे? 2-3 2 माणसांची बस आहे. ती बघत बनवून आणल्यात मस्तपैकी. आम्ही काय खातोय? काय लाडू? रव्याचा लाडू. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मोरया महाराज की जय.
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी कविता तुमचं स्वागत करते आणि जर नवीन असाल चॅनलवर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर आज आहे 31st December 2024चा शेवटचा दिवस आणि I hope तुम्हाला सगळ्यांना सुंदर गेलं असेल हे वर्ष. नवीन वर्ष सगळ्यांसाठी छान आशा घेऊन येऊ हीच अपेक्षा ठेवते. आणि आम्ही आता चाललो आहोत काय म्हणतात फायरवर्क्स बघायला. कुठे बघायला भेटतील हे स्पेसिफिक आम्हाला माहीत नाही आहे. तर आम्ही आमच्या फ्रेंड्सला विचारलं, इथे सिडनीमध्ये पण माझी एक फ्रेंड आहे तिलाही विचारलं, तर त्यांनी बऱ्याच जागा सांगितल्या आहेत 2-3. प्लॅन तर असा होता हार्बर ब्रिजला जायचा, सर्क्युलर कीला, जे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आम्ही गेलो होतो. पण काय होतं, सकाळी 9 वाजल्यापासूनच लोक तिथे येऊन बसतात आणि मॅट्स वगैरे टाकतात आणि फुल पॅक असतं. आणि तुम्हाला माहिती आहे आपला हिरो किती ऍक्टिव्ह आहे आणि त्याला किती असं एक्सप्लोअर करायला आवडतं, तर तो शांत बसणार नाही.
एका जागेवर बसणार नाही तो.
हो, तर तो एका जागेवर बसणारच नाही, म्हणून आम्हाला त्याचं थोडं स्ट्रेस होतं. तर म्हटलं
नाही म्हणजे मला पण, आपल्याला पण जमत नाही ना एका जागेवर बसून, आणि ते पण फायर साठी तर एवढं वर्थ नाही वाटणार मग.
हो एवढा वेळ, हा त्यापेक्षा टीव्हीवरही दिसतात छान छान, बघायचं जर असेल तसं तर.
दिसतात छान, फक्त लाईव्ह मजा घेण्यासाठी म्हणून.
हा, तर आम्ही काल ते मस्तपैकी फुल एन्जॉय केलं, म्हणजे बघून आलो छान. तर असं काही अपेक्षा नाहीये का तिथेच बसून बघायचं. आणि इम्पॉर्टंट आपल्यासाठी हृदय आहे सध्या, तर हृदयचा कम्फर्ट बघणं खूप गरजेचं आहे. त्याला एका जागेवर बसून ठेवणं तिथे तेवढं इरिटेट होऊन जातात मुलं आणि ऊन एवढं आहे, तर म्हटलं नको. आणि संध्याकाळी लेट जर गेलं तर तिथे उभं राहायला सुद्धा जागा नसते.
मी आता सर्वाईव्हच नुसतं केलं, एवढं ऊन आहे.
नाही ना, हो
आता कमी झालंय, 6 वाजले आता.
हो, आता थोडं कमी झालंय. तर म्हटलं लांबूनही दिसलं तरी काही इश्यू नाही, मस्त टाइम स्पेंड करू. तर थोडेसे वगैरे दिसले तरी चालतील आम्हाला. तर चला मग आम्ही निघालो आहोत. कुठे थांबणार आहोत आपण?
आता ॲशफिल्डला कार पार्क करूया आणि मग तिथून 2 ट्रेन आहेत, 2 ट्रेन चेंज करून मग आपण पोहोचणार आहोत वेवर्ली, वेवर्टन
ओके, हा, वेवर्टन. ओके,
मधून जागा आहे, तिथे जाणार आहोत. ते थोडं दुरून दिसतं, म्हणजे असं फ्रेंडने सजेस्ट केलं.
पण ठीक आहे, म्हणजे आपल्याला जास्त गर्दी नाही पाहिजे बस एवढंच.
हा, 9 वाजता आणि 12 वाजता होतं असं काहीतरी आहे.
9 वाजता लोक सकाळीच 9 वाजल्यापासून जातात म्हटल्यावर.
हा, थोडेसे 9 वाजता पण करतात.
आणि ते ऑनलाईन तुम्हाला दिसतं जे व्हॅन्टेज पॉइंट्स आहेत ते कधी कधी फुल होतात म्हणून, मग तिथे नंतर जाऊन देत नाही फुल झाले की.
हा हा हो,
तर मी ऑनलाईन बघितलं, संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सगळे फुल होऊन जातात.
ओके.
मेन मेन आहे ते सकाळीच फुल होतात 10, 10:30ला.
हो, म्हणजे तिथे ट्रेन थांबत नाही मग त्या
एवढा वेळ कोण बसणार? हा, आणि पब्लिक टॉयलेट्स यूज करायचे आणि मग ते सगळंच गडबड.
हा, तर बघू काय काय बघायला भेटतं, कशी मजा करतो. तर येस, ह्या एक्साइटिंग ब्लॉग साठी आमच्या बरोबर कनेक्टेड राहा. आता आम्ही ऑलमोस्ट ॲशफिल्डला पोहोचतोय.
Orange, orange, orange,
काय आहे? orange. तरी हृदयला स्लॉप घेतलं इथे. Which flavour Hriday?
orange.
Orange. Oh, is it yummy?
Yeah.
Are you enjoying it?
Yeah.
Okay
My shape is strawberry.
okay, strawberry पण आहे. बरं, ठीक आहे. तर आम्ही ॲशफिल्ड स्टेशनला पोहोचलो आहोत. आता इथून ट्रेन पकडायची, जी म्युझियम आहे ट्रेनचं नाव. तर 2 स्टॉप्स घेऊन परत उतरायचं सेंट्रलला. तर चलो. तर ना व्लॉग्स थोडे लेट येत आहेत तुमच्यापर्यंत, ॲज ट्रॅव्हलिंगमध्ये एडिट करणं पॉसिबल नाही झालं आणि घरी आल्यावर हृदयच्या बर्थडेची गडबड सुरू झाली. तर पुढचे व्लॉग्स लवकरच येतील.
या स्टॉपला आम्ही उतरतोय, पण आमच्यासोबत कोण जास्त लोक उतरत नाहीत.
मागच्या स्टॉपला बरीच लोक उतरली. आता लिफ्टमध्ये आहोत, वरती जातो आणि बघतो, पण जागा भेटली पाहिजे नीट बसायला. आणि let's hope for the best.
बघ दाखव इथे
चलो. हे बघा, बरीच लोक आहेत.
हे कर टाप कर टाप.
काय जंगी तयारी आहे आणि इथे मस्त लोक चिल करतायत.
खुर्च्या वगैरे घेऊन गेलेत लोक हातात पकडून.
हा, मगाशी तर खुर्च्या वगैरे. आणि
आता आम्ही चालत जात आहोत कॅरेडा पार्क, कसं काहीतरी नाव आहे, कॅरेडा पार्क, तिथे चाललोय.
हा
आणि असं वाटतं की खूप जण चालले तिथे आणि ऑलरेडी भरलं पण असेल ते. तर बघूया, थोडीशी जरी जागा भेटली
हो, 2-3 माणसांची बस झाली.
आम्हाला, काय एकदम असं नाही भेटलं तर एकदम काय होणार आहे असं काय नाही.
<laughs> हा, आणि अजून टाइम आहे, आता किती 7 वाजले, अजून बराच टाइम जायचा आहे.
हा, टाइम जायचा आहे, पण आम्ही ऍक्च्युली लेट झालोय, म्हणजे ज्याप्रमाणे लोक जात आहेत सगळं सामान घेऊन.
पण लोक हो हो
बघूया. आणि कसं जागा भेटेल पण मग ते ऑब्स्ट्रक्शन खूप येतं.
व्ह्यू दिसला.
हा, लोक कॅमेरेज वगैरे वर करतात.
हा, मग सगळ्यांचे कॅमेरे येतात, नाही तर डोकी येतात वरती, मग काही दिसत नाही नीट. चलो.
किचन पण दिसतंय, मग बसायचं इथेच. चल पुढे जाऊया, नाही भेटली जागा तर मागे येऊ इथे. हा बघा, हे सगळे लोक चाललेत तिकडेच.
आणि हा पॉईंट जरा असा, इथे टॉयलेट्स वगैरेची सोय केली. हा पॉईंट जरा आहे चांगला, पण मध्ये झाडांचं ऑब्स्ट्रक्शन आहे म्हणून थोडे कमी लोक आहेत इथे.
इथे पण सगळं पॅक आहे, किती लोक आहेत. आणि इथे व्ह्यू इथून असेल आणि हे पॅक आहे. आणि इथे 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 पूर्ण पॅक आहे. तर इथे आणि त्याचे बाबा इथे बसले आहेत. हाय, आम्ही इथे जागा घेतली आहे. <laughs>
आम्हाला भेटली आहे. इथे सगळं मेन मेन लोकेशन एकदम पॅक होऊन गेलं.
हो.
तू तिकडे एंड पर्यंत गेलीस ना, कॉर्नर आहे तिकडे, तिकडनं चांगला व्ह्यू येतो.
हा. हा.
ते पूर्ण पॅक झालं.
ओके, बघून येऊया. आणि बघा लोक अजून येत आहेत. इथून दिसेल मला वाटतं, पण ही स्ट्रीट पण थोड्या वेळाने फुल होईल, बसतील लोक, बसायला येतील. इथे बघा ना, यांना किती मस्त व्ह्यू आहे. मस्त डिनर करतायत घराच्या बाहेर. इथे टेंट टाकलेत लोकांनी. <laughs> आणि इथे तर पूर्ण स्ट्रीटच पॅक झाली आहे. हा डिरेक्ट व्ह्यू आहे ना, पण हे लोक वगैरे उभे राहणार तर काहीच दिसणार नाही. मस्त. अजून बघूया. हे बघा, रेडी. कोणी सॉंग्स लावलेत, कोणी डेट नाईट्स, कोणी फॅमिली टाइम, पत्ते, कुठे उनो. तर आता थोडी थंडी पडली आहे. थंडी म्हणजे गरम नाही होत आहे, म्हणून बऱ्यापैकी चांगलं वाटतंय. ऊन नाही लागत आहे तर. आणि आता लोक अजून यायला लागले आहेत, स्ट्रीट्स पॅक व्हायला लागलेत. What you want?
Vegetable.
What you want?
Vegetable.
Vegetables.
Yeah.
आणि हे काय सांडवलंय कपड्यांवर? हृदयने सांडवलं,
Baba
बाबांनी सांडवलं. बाबा कोणी सांडवलं?
जिजाई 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 सांगा.
Baba, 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 Baba.
मी तुम्हाला भरवत आहे.
Tomato.
Tomato आहे. ओ thank you. Shyam त्यांना बोल या Party करायला.
Yeah. What is that?
Happy 31st.
Happy 34.
<laughs> तर आम्ही आता खातो थोडंसं मस्तपैकी, छान मस्त थंड आहे.
तर आता जेव्हा फायरवर्क सुरू होतील, मला वाटतं हा रस्ता भरून जाईल पूर्ण आणि इथून पण आपल्याला शूट करणं कठीण होईल. हा.
तर इथे बघा आम्ही काय खातोय.
Daddy, Daddy.
काय लाडू, रव्याचा लाडू. रव्याचा लाडू बनवून आणले मी थोडेसे. आणि व्ह्यू बघा कोणता आहे. Harbour Bridge बरोबर आम्ही खात आहे. समोरच रव्याचा लाडू. कसं आहे हो, चांगले आहेत?
ओके, हे बघा, हे बघा, हे बघा, कसं आहे रिदू? तर आता 8:30 वाजले आणि 9 वाजता सुद्धा fireworks होतील इथे.
I
तर आम्ही वाट बघतोय त्याचीच. आणि हे बघा, पूर्ण असं अंधार व्हायला लागलाय.
ते किती कोजी कोजी झालं.
तर हृदयची काठ बघा, झोपण्यासाठी सुद्धा होते ना, तर किती कोझी येऊन झोपलाय. खूप खुश झालाय तो. त्याला दाखवलं नव्हतं आम्ही एवढे दिवस. Hriday, are you sleeping? Hi Hriday. <laughs> तर आता Bye.
Bye.
काय 8:45 वाजलेत अराउंड. आणि हे बघा, पूर्ण असं लिटअप झालंय. आणि तर इथे ना बाजूला फॅमिली आहेत, तर त्यांनी हृदयला रिंग दिली आहे. <laughs> त्यांच्याकडे पण हे ग्लो इन the dark. हे बघा, असं ग्लो होत आहे. आणि हृदय हॅपी झालाय ना? Which colour Hriday? Tell me your purple colour.
Bye. I let you go. No, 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 no.
I don't think so.
No, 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 no.
No, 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 no.
Ever, ever, ever.
हृदयला मी खांद्यावर घेतलाय, कारण आता 9चे फायर वर्क्स होतील. हाय कर रिदू, से हाय.
Bye.
इकडे hi.
Ice in my veins, I've been driving this train. Years in this lane, there's no stopping this flame. 'Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain. Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped.
Oh my God. Wow. The bunny eye.
Yeah, which colors now?
Wow. Oh my God. Oh my God now. Oh my God. Oh my God. Oh my God. And then it's done. Yes. Wow. Oh my God. Oh my God.
खूप गर्दी होती. आता लोक चालली आहेत 9चे फायर वर्क्स बघून.
This is done.
It's gone. Yes. आता माझे काय हाल चाललेत खाली. It will come at 12, baby. चला. How was it? Did you enjoy it?
Yeah. What amazing night.
It was amazing. Okay.
You see fireworks?
Yes.
How was it? Good, just good.
Yeah.
Very cute.
<laughs> किती गोड ना, तीन तीन आहेत. बापरे.
A few moments later.
काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून. आई मला चंद्र दे आणून.
तर आम्ही आता डिनर करत आहोत. अराउंड 10, 10:15 झालेत आणि इथे ना हृदय दिसणार नाही, पण त्याला झोप लागली आहे, थोडं झोपवलंय, म्हणजे थोड्या वेळाने उठेल आणि मग फायरवर्क्स एन्जॉय करेल. तर मी बनवून आणलेले बर्गर्स, चिकन बर्गर्स, तर आम्ही ते खातो आता. आणि बघू आता रिदू उठणार तर नाही खायला, त्याचं खाणं राहिलंय, म्हणजे दुसरं खाल्लंय त्याने काय काय, तर दिसत पण नसेल मी म्हणा. तर आम्ही खातो आणि तुम्हाला डिरेक्टली भेटतो आम्ही 12 वाजता. तर न्यू इयरच्या वेळी ह्या सिडनी फायरवर्क्सचा फुल डिटेल व्हिडिओ शेअर केला आहे, तर बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की बघा.
Rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
आणि ही होती रिटर्न जातानाची गर्दी. तर हे फीचर खूप आवडलं सीट ॲडजस्टमेंटचं. मोठा ग्रुप असेल तर एकत्र बसता येणारं, और समोर कोणी नको पाहिजे असेल तर तसंही बसता येणारं. म्हटलं तुम्हालाही दाखवूया.
Hi.
I am back. Nobody is here.
कोणच नाही ट्रेन.
हॅलो, तर आम्ही घरी चाललो आहोत आता आणि सगळे फायरवर्क्स वगैरे बघून झाले. मागच्या एका ट्रेनला नाही, दोन ट्रेन झाल्या ना, एकच झाली ना, सॉरी. मागच्या एका ट्रेनला खूप गर्दी होती, पण ही ट्रेन आहे ना ती पूर्ण बघा रिकामी आहे, कोणीच नाहीये, आम्हीच आहोत, हो ना. <laughs> तर मजा आली, छान वाटलं, एकदम मस्त वातावरण होतं, लाईव्हली होतं आणि खूप गर्दी होती. आणि निघताना तर प्रचंड गर्दी झाली, म्हटलं आता काही जाता येत नाही, पण थोड्या वेळाने निवळली. तर येस, तर असा स्पेंड केला आम्ही आमचा 2024चा शेवटचा दिवस. आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि तुम्हालाही अ व्हेरी हॅपी न्यू इयर आणि तुम्हाला पुढचं वर्ष मस्त मजेत जाओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करून कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक करा, शेअर करा. तर भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, bye.
Happy New Year!
Okay, bye.
Bye.